आज या ठिकाणी शक्तीपीठ महामार्गाच्या आरक्षणामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे, अशा पद्धतीचं आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कालच्या विधिमंडळ अधिवेशन समाप्तीच्या एका दोन दिवस अगोदर त्यांचं मत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. खरं तर सुरुवातीला मी राज्य शासनाचं आणि केंद्र सरकारचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की हे सरकार सत्तेवर आल्यापासून देशामध्ये आणि राज्यामध्ये अतिशय सुंदर असे रस्ते करून दळणवळणाची साधनं एक देश प्रगतीवर नेण्याचं काम केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं केलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्या राज्यातली परराज्यातली जी शक्तीपीठ आहेत ती जोडण्याचा एक महत्त्वाकांक्षी मार्ग हा नागपूर ते गोवा आपल्या सोलापूर जिल्ह्यातून विशेषतः सांगोला तालुका असेल, मोहोळ तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल, इथून पुढं माझ्या माहितीप्रमाणे कवठे महांकाळ, पुढं सांगली, आटपाडी हा सगळा भाग जोडलेला आहे. दरम्यानच्या काळामध्ये काही मंडळींनी सांगितलं की इथं पूर्वीचा एक महामार्ग झालेला आहे आणि त्यामध्ये थोडासा बदल करून उस्मानाबादपासून म्हणजे आपल्या ह्याच्यापासून धाराशिवपासून तो मार्ग वळवून तिकडून माण तालुक्यातून त्या पट्ट्यातून तिकडून न्यावा अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. ही मागणी मी या निमित्तानं त्यांना सांगेन की त्यांनी मागणी केलेली रास्त आहे. आणि आता इथं जे आंदोलकांनी मला बोलवलं आणि त्यांनी मागणी सांगितली की आमचा मूळ जो आहे तोही राहिला पाहिजे. यामध्ये माझ्यासारख्याचं मत असं आहे की यामध्ये दोन मतं न करता माझी राज्य सरकारला एक नव्यानं प्रस्तावानं विनंती आहे की यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव, तोही दुष्काळी पट्टा आहे, तिकडेही व्हावा अशी त्या लोकांची भावना आहे, तिकडेही काही शक्तीपीठ आहेत ती जोडली पाहिजेत. तर माझं असं मत आहे माननीय मुख्यमंत्री महोदयाला ह्या सगळ्या बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं किंवा इकडून मार्ग गेल्यानंतर इथं या ठिकाणी व्हॅल्यू वाढणार आहे, मोठे उद्योगधंदे येणार आहेत, लोकांच्या दळणवळणाची साधनं वाढणार आहेत, यापूर्वीचा केंद्र सरकारचा राज्य सरकारचा जे महत्त्वाकांक्षी प्रकल्प झालेले आहेत रस्त्याचे, त्यामुळे प्रगतीवर देश आपला चाललेला आहे, राज्य आपलं चाललेलं आहे, 100% मला मान्य आहे. पण मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना या निमित्तानं विनंती करेन की आपल्याला या निमित्तानं हा मार्ग ठेवाच, परंतु धाराशिवपासून तुम्ही जो मार्ग काढलेला आहे तोही मार्ग तसाच ठेवा आणि पुढं कुठं तरी एक ठिकाणी मिळवा, दोन्ही बाजूनी ह्या मार्ग चालू ठेवूया. या बाधित शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होईल, या भागातलाही विकास होईल आणि दुसराही माण तालुक्यातून आणि पंढरपूर तालुक्यातून पुढं सांगली जिल्ह्यातून तो मार्ग जाणार आहे, तर तो कुठेतरी कोल्हापूरच्या बाजूला दोन्ही मार्ग एक ठिकाणी मिळून तिथनं एक मार्ग पुढे कंटिन्यू करावा, हा एक अतिशय सुंदर असा एक चांगला प्रस्ताव आहे. आणि मी तो स्वतः मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्यांना पटवून देईन आणि मला खात्री आहे की ही विकासाची साधना आहे. हा काय स्पर्धेचा विषय नाही, इकडून न्यावं का तिकडून न्यावं. शेवटी हा राज्याचा, देशाचा एक विकास आहे. त्यांनी केलेली मागणी ही योग्य आहे आणि अगोदर तुम्ही तर केलेली मागणी ही योग्य म्हणण्यापेक्षा अतिशय महत्वाची आहे की आपण न सांगता शक्तीपीठ आपल्यातनं अगोदरच टेक्निकलीच बसतोय, तांत्रिकदृष्ट्या त्यांनीच सांगोला तालुका किंवा हा मार्ग निवडलेला आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या राज्याचे पालकमंत्री महोदय आदरणीय भाऊ त्यांनी त्यांच्या म्हणणं आहे की आमच्या बी दुष्काळी पट्ट्यातनं जावा, त्यांचंही मागणं योग्य आहे. तर धाराशिवपासून तो जो मार्ग आहे तो त्यांनी तिकडून तशा पद्धतीनं करावा, हाही मार्ग तसाच पुढे कंटिन्यू करावा आणि पुढे कोल्हापूरच्या जवळ हे दोन्ही मार्ग एक ठिकाणी एकत्रित करावे आणि तिथून एक मार्ग पुढे गोव्याला न्यावा. हा अतिशय चांगला मुद्दा आहे. हा मी मुख्यमंत्री महोदयांची वेळ घेऊन जमलं तर आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या आमदारांचं शिष्टमंडळ, त्याचबरोबर तिकडून मागणी केलेली जी आहेत आपले पालकमंत्री, या सगळ्यांना घेऊन हा एक चांगला मार्ग आपण काढूया. आणि मला खात्री आहे की आदरणीय मुख्यमंत्री महोदय यातून निश्चितपणानं चांगला मार्ग म्हणजे दोन्ही रस्ते करूया आणि पुढे आपण ते मिळवूया आणि तिथनं एक पुढे कंटिन्यू करूया. म्हणजे दोन्ही दुष्काळी पट्ट्यातल्या जनतेला, शेतकऱ्याला दळणवळणाचा आणि तिथल्या उद्योगधंदे वाढण्याचा चांगल्या प्रकारचा मदत होईल. ही आमचा दुष्काळी भाग आहे. माण तालुकाही आमचा दुष्काळी आहे, सांगोल तालुकाही दुष्काळी आहे, कवठे महांकाळ दुष्काळी तालुका आहे. हा माणदेशाचा जो पट्टा आहे 35 तालुक्याचा हा दुष्काळी, हा सगळा यामधनं कव्हर होईल. आणि खऱ्या अर्थानं पाणी तर आता राज्य सरकारनं सगळ्याच पद्धतीनं नेते मंडळींनी मदत करून आपल्याला दिलेलं आहे. एवढी दळणवळणाची साधनं झाली तर पिढ्यानपिढ्या आमच्यावर जो झालेला निसर्गाचा अन्याय आहे तो 100% दूर होईल आणि दोन्ही बाजूनं मार्ग करावा आणि तो कोल्हापूरच्या पुढे मिळवावा, म्हणजे कुणावरही अन्याय न्याय आणि एकमेकामध्ये मतभेदाची दरी निर्माण होणार नाही, अशा पद्धतीचा एक मार्ग निघेल, राज्य सरकारने काढावा आणि त्याला मुख्यमंत्री महोदय आणि राज्याचे मंत्री आणि आपल्या सगळ्या तालुक्यातले जिल्ह्यातले आमदार हे त्याला मान्यता देतील असं मला वाटतंय आणि चांगला मार्ग निघेल असं मला वाटतंय. तर अशा पद्धतीनं मी आपल्या सगळ्यांच्या समवेत सगळ्यांच्या आमदारांना बरोबर घेऊन माण तालुक्यातल्या आमदारांना, आपल्या जिल्ह्यातल्या आमदारांना जिथून जिथून हा पहिला मार्ग जातोय आणि जिथून जिथून दुसरा मार्ग जातोय हे सगळे एकत्रित करू. आपण हे सगळे भाऊभाऊ आहोत, एका राज्यातले आहोत, सगळ्यांचाच विकास होणं हे आपलं माध्यम आणि साधन आहे, हे साध्य आहे, त्यातनं ते पूर्णपणानं पुढं जाईल अशी मला अपेक्षा आहे. आणि आपण जे निवेदन दिलेलं आहे याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं विचार करून ह्या सगळ्या दोन्ही बाजूंच्या नेते मंडळींची, दोन्ही बाजूंच्या शेतकऱ्यांची मुख्यमंत्र्यांच्या समवेत एक बैठक निश्चितपणानं मी लावायचा प्रयत्न करेन. सगळे विधानसभेचे प्रतिनिधी, आजी माजी सदस्य असतील, ह्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण हा मार्ग काढूया. आणि मी तुम्हाला आश्वासित करतो की निश्चितपणाने यातनं राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यातनं मदत करतील आणि मार्ग काढतील ही अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि लवकरात लवकर ही बैठक लावायचा मी या निमित्तानं प्रयत्न करतो. धन्यवाद. एक सांगायचं राहून गेलं की सध्याच्या परिस्थितीला महापालिकेची आचारसंहिता आहे. एक काय 4-2 दिवसामध्ये जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागू होईल आणि अशा ह्याच्यामध्ये आपण आपलं त्यांना सांगावं आणि आचारसंहितेमध्ये अशा महत्त्वाच्या निर्णयाच्या बैठकी होऊ शकणार नाहीत. तर हे सगळं झाल्यानंतर या सगळ्या ह्याच्यामध्ये तरीसुद्धा मी मध्ये दरम्यानच्या काळात एखाद दिवस वेळ घेऊन, पालकमंत्री महोदयांची वेळ घेऊन, CM साहेबांची वेळ घेऊन, दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि दोन्ही बाजूचे बाधित शेतकरी हे सगळे एकत्रित कसे येतील आणि त्याला कुठल्याही प्रकारची कायदेशीर अडचण येणार नाही, हे सगळ्या बाबी डोळ्यापुढे ठेवून लवकरात लवकर सर्व लोकप्रतिनिधींसह आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन तुमच्या मनामध्ये जे आहे तेच निश्चितपणानं होईल अशा पद्धतीने आपण मार्ग काढायचा मी प्रयत्न करेन. आणि मला खात्री आहे, असे आजपर्यंत माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये मध्यस्थी मी जिथे जिथं झालो तिथे चांगले चांगले मार्ग निघाले. हाही चांगल्या पद्धतीचा मार्ग मुख्यमंत्री महोदयांना आवडेल आणि तो निश्चितपणाने यामध्ये आपल्याला यश मिळेल एवढीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या या दुष्काळी पट्ट्यातून जाणारा मार्ग आणि त्याही दुष्काळी पट्ट्यातून जाणारा मार्ग दोन्हीही महामार्ग व्हावेत आणि पुढे एकत्रित मिळावेत अशा प्रकारचं आपलं निवेदन मी स्वतः आपल्या निवेदनामध्ये माझी व्यक्तिगत आणि आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधीच्या सह्या घेऊन एक बैठक करायचा निश्चितपणाने प्रयत्न करेन. धन्यवाद.
आम्ही बाधित शेतकरी संघटना, जे मूळ आरेखनाला पाठिंबा देणारे सर्व शेतकरी, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर तीन जिल्ह्यातील 85 ते 90% लोकांची सहमती आहे की बाबा हे आमची जमीन घ्या आणि रस्ता करा. तर ह्याच्यासाठी सर्व लोकांच्या सह्या घेतल्या आहेत, कलेक्टर ऑफिसला सबमिट केलेले आहेत. आम्ही आता मुख्यमंत्र्याकडे ते देणार आहे, MSRDC office Mumbai इथे सबमिट करणार आहे. तरी ग्रामपंचायत ठराव बी घेतलेत, त्यातले आता 80% ठराव मिळालेत, अजून काही एक दोन ठराव राहिले ते आम्ही घेणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याची बी अशी स्थिती आहे, मूळ जिथं राजू शेट्टींचा विरोध आहे त्यांच्या गावातल्या तर 95% लोकांच्या सह्या घेतलेल्या आहेत. प्रत्यक्ष आम्ही त्यांना फोन लावून बी विचारले, तुमचा विरोध का आहे ह्याच्यासाठी, तर ते म्हणतात माझा वैयक्तिक विरोध आहे, मला स्वतःला स्वातंत्र्य आहे. तर जे शेतकऱ्यांची सहमती असेल तर त्यांची असेल असं त्यांचं मत आहे वैयक्तिक. तर आम्हाला हा शक्तीपीठ मूळ आरेखनाप्रमाणे झालाच पाहिजे अशी आमची मूळ मागणी आहे. तरी आबाने मुख्यमंत्री साहेबांना फोन करून हे आमचे निवेदन किंवा ही सूचना विचारात घेऊन मुख्यमंत्री साहेबांपुढे हे सांगावे अशी आमची विनंती आहे.
जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.